भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे संयोजक गणेश चौटे यांच्यामार्फत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये वृक्षारोपण करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे संयोजक गणेश चौटे यांच्यामार्फत सेवा पंधरवड्याअंतर्गत बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी प्रभाग क्रमांक अकरामधील अंबिकानगर, किसान संकुल, समाधाननगर, कीर्तीनगर इथं भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शहर मध्य पूर्व मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, महिला युवा मोर्चा अध्यक्षा रंजिता चाकोते, सरचिटणीस मनोज कलशेट्टी, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, रामदास मगर, विजय चौटे, अप्पू कडगंची, रोहित हंचाटे, श्रीशैल हुळ्ळे, बसवराज आहेरवाडी, चन्नवीर हिरेमठ, जय पतंगे, नागनाथ इंडे, शिवाजी माळी, बजरंग कुलकर्णी, दत्तुसा मिस्किन, अभय तारे, म्हाळप्पा नवले, बालाजी मोहिते, शिवय्या स्वामी, शिव पुराणिक, महेश रोडे, राजू स्वामी, दत्तू गडेप्पा, अजय स्वामी, प्रमोद पवार, राकेश काशीगाव, अनिकेत श्रीगिरी यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नरेंद्र मोदी भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो। अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो।
आपण याचं रक्षण करावं आणि आपल्या घरातलं जे सांडपाणी असेल ते जरी पा-, एक मगभर घातलं तरी सुद्धा हे झाड तगेल. तुमच्या सगळ्यांच्यासाठी हा वृक्ष इथे लावलेला आहे, वटवृक्ष. तुम्हाला सगळ्यांना नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि नरेंद्रभाईंना दीर्घायुष्य आणि निरामय आयुष्य लाभावं अशी सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडून प्रार्थना.